पत्रकार दिनाच्या आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो. आपल्या सर्व पत्रकारांचं अभिनंदन करतो. येत्या 12 तारखेला, 12 जानेवारीला नॅशनल यूथ फेस्टिवल आज आपण इथे आयोजित होतोय आणि शुभारंभ प्रसंगी आदरणीय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब उपस्थित राहणार आहेत आणि हा नॅशनल यूथ फेस्टिवल नाशिकमध्ये आयोजित करण्याची संधी या ठिकाणी आपल्याला राज्याला मिळाली, त्यासाठी मी केंद्र सरकारला मनापासून धन्यवाद देतो. आदरणीय प्रधानमंत्री महोदयांना आणि स्पोर्ट्स मिनिस्टर अनुराग ठाकूर यांनाही धन्यवाद देतो. यापूर्वी आज देखील आढावा बैठक या ठिकाणी घेतली. यापूर्वी देखील व्हर्च्युअल अनेक बैठका झाल्या. लोगोचं आणि मॅस्कटचं देखील ओपनिंग लॉन्चिंग झालं आणि त्या दिवशी देखील इथं एक कार्यक्रम झाला. जवळपास 20 कमिट्या आपण या ठिकाणी तयार केलेल्या आहेत. पूर्ण देशभरातून 8000 पार्टिसिपंट त्यांचा सहभाग होणार आहे. विविध राज्यातले तरुण या ठिकाणी येणार आहेत आणि त्या दृष्टीने या ठिकाणी 4 ठिकाणी हे इव्हेंट होत आहेत. इथे हा प्रमुख उद्घाटनाचा शुभारंभाचा इव्हेंट होईल. त्यानंतर आपल्या हनुमान नगरचं जे आहे महायुवाग्राम त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर इव्हेंट होतील. महाकवी कालिदास जे आहेत नाट्यगृह आहे त्या ठिकाणी देखील कॉम्पिटिशन होईल.
नाट्यगृह,
आणि त्याचबरोबर दुसरं एक आहे ना, महात्मा फुले सभागृह आहे, तिथे फोटोग्राफी आणि इतर इव्हेंट होतील.
महात्मा फुले सभागृह, फोटोग्राफी वक्तृत्व,
आणि त्याचबरोबर रावसाहेब थोरात इथे सिंगिंग कॉम्पिटिशन, उदोजी महाराज म्युझियम आहे त्या ठिकाणी देखील इव्हेंट होतील.
रावसाहेब थोरात, सिंग म्युझियम.
अशा अनेक ठिकाणी, म्हणजे एका ठिकाणी हा कार्यक्रम होणार नाही तर वेगवेगळ्या ठिकाणी हे आपले जे 8000 पार्टिसिपंट आहेत तेही भाग घेतील. आणि त्याचबरोबर आपले स्थानिक जे नाशिकमधले जे आर्टिस्ट आहेत, त्यांचा देखील सहभाग या ठिकाणी मिळेल. एक मोठा प्लॅटफॉर्म या यूथ फेस्टिवलमध्ये तरुणांना, तरुणाईला देण्याचा हा प्रयत्न आहे आणि म्हणून त्याची आज आढावा बैठक या ठिकाणी घेतली होती. पूर्णपणे देशभरातून येणारे जे आपले यूथ आहेत त्यांचं स्वागत, त्यांचं सर्व नियोजन, त्यांचा परफॉर्मन्स जो व्हेन्यू आहे या सगळ्यात आणि राहण्याची व्यवस्था, त्यांचं लॉजिस्टिक आणि या सगळ्या बाबींवर चर्चा झालेली आहे. प्रशासन पूर्णपणे अगदी तयार आहे, पूर्ण व्यवस्थित त्याचं नियोजन केलेलं आहे आणि येणाऱ्या प्रत्येक राज्यातले जे या फेस्टिवलमध्ये पार्टिसिपंट जे आहेत त्यांना कुठली गैरसोय होणार नाही, त्यांना कुठली अडचण येणार नाही, अशा प्रकारचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. आणि त्याचबरोबर मोठ्या प्रमाणावर आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांचं स्वागत देखील या ठिकाणी स्थानिक नाशिककर करणार आहेत. त्यामध्ये सर्वच जण सहभागी होतील आणि हा खऱ्या अर्थाने जो एक संधी आपल्या राज्याला नॅशनल यूथ फेस्टिवलच्या माध्यमातून मिळालेली आहे. एक शहराचं देखील त्या ठिकाणी शहर देखील सजवण्याचं नियोजन प्रशासनाने केलेलं आहे. पालकमंत्री स्वतः या ठिकाणी या बैठकीत आहेत, खासदार आहेत, सर्व आमदार या ठिकाणी होते. त्या दिवशी देखील बैठकीमध्ये पालकमंत्री, त्याचबरोबर गिरीश महाजन आपले मंत्री, स्पोर्ट्स मिनिस्टर संजय बनसोडे आणि सर्व टीम जी आहे ही टीम पूर्ण कामाला लागलेली आहे. लोकप्रतिनिधी आणि प्रशासन हे सगळं हा जो काही मिळालेली जी संधी आहे ते या संधीचं सोनं करतील आणि नाशिककरांना देखील इथल्या लोकल आर्टिस्ट असतील, लोकल युवा असतील, त्यांना देखील एक प्लॅटफॉर्म मिळेल आणि त्यांना देखील यामध्ये सहभागी होता येईल आणि नाशिककर नागरिकांना देखील याचा आनंद घेता येईल. कल्चरल प्रोग्राम आहेत, आपली महाराष्ट्राची संस्कृती जी आहे ती, नाशिकचं जे वैशिष्ट्य आहे ते, हे सर्व जे आहे या यूथ फेस्टिवलमधून लोकांसमोर आणि देशातून येणाऱ्या सर्व जे सहभागी होणार आहेत त्यांच्यासमोर आपल्याला त्याचं प्रदर्शन करता.